या भाड्याचा बोचा का होतं रे?
आता काय सांगावं लोखंडे साहेब, याच्या आयटमला पाहुणे बघायला आले होते तर तिला वाटलं की नाही म्हणून, पण ती म्हणते की त्याच्यात मला तुमचा चेहरा दिसतो म्हणून मी हो म्हणून टाकले.
आईची खतखत आणली मायाला, एवढं बेकार काटलं याचं.
विशेष खोल केला की
त्याला काय सांगायला भाड्यात, तू ही चुचून तरी पण तुला चुना लावून गेली. हा भैया, मी आपण पाहिलं. बरं पहिलं सांगतो, बॉय का बाई आहे? ग पैसे म्हणून घ्या, नाही तर कर्कट घुसेल बघ अंड्यामध्ये, समजलं का?
नाही गं बाई, राहू दे, आधीच फाटले. माझी बापाकडून शंभर रुपये घेतले होते नवीन अंडरवेल घेण्यासाठी, जुन्या अंडरवेलला भोकं पडले तर तेच शंभर रुपये मायाला तिला दिले तर आणि ती घेऊन पळाली. कुठूनही शोधून आणा, तिला जरी शोधा नाही तर मला नवीन अंडरवेल तरी घेऊन द्या, बापाला चड्डी काढून दाखवावं लागते. पाच मिनटं गाडी थांबणार, मुठायला कोण कोण येणार आहे? अं, वाटलंच मायला सगळ्यांना एक साथ कसं काय लागते भाड्यांनो, तेच कळत नाही. अरे बाई दमानं पडायचो मी मायला. अगं हे पिंकी कशी आहे बा, लयच मोठी झाली तू.
मी हा बरी आले, पण तू एवढा हिरवा हिरवा कस काय झाला?
स्टाईल.
कबूतर चिमणे हाकलेत भाड्यावर. अरे नग, अरे नग, कुठं गळ्याला लावायला का?
बारक्या भरपूर दिवस झाले, हे गळ्याला लाग बाया, गळ्याला लाग रे भाड्या.
आता गळ्याला लावायला का तोंडात द्यायला भाड्या?
अरे मग या त्या हाल्याने पाच बाजू फार अंथरून फाडून टाकलं, घे त्याची आईला आय घातली याची.
अरे बार काय वर चढून काय करायला पडशील?
अरे लोखंडे गाय छापलं पण ठेवली, इथंच ठेवली, याच्या मायाला कुठंच भेटून झाली राव. शोध भाड्या शोध, विमल पण असली ते मला. तूच खोटं बोललं ना, हलकनी चादर फाडली म्हणजे बाजू बाजू बाजू. अरे भाडं काळजी होती म्हणून सांगितलं होतं मी, विश्वास ठेवा ठेवणार तुझी आय घाल, समजलं?
एक्झाम तर कॅन्सल झाल्या, पण पुढे भविष्याचं काय करायचं आता?
मी आता भाजीपाल्याला गाड टाकणार बा.
आणि मी दुसरा इथं पावभाजीचा, कारण तवा आहे माझ्याकडं. लोखंडे, तू भांड्या घासल थांब माझ्या इथं. महिला एक्झाम कॅन्सल झाली, आता कसं होईल आपलं? अरे एक्झाम जर खरंच झाली असती सर्वात जास्त तुझी गांड फाटली असती. दररोज तर बोचावर करून चोवीस घंटे झोपलेला असतो. अभ्यास काय शेट केला तुम्ही? पूर्ण अभ्यास झाला तर बारके माझं, समजलं का?
जेवते मारतो मला भाड्या, खाणं पिणं हागणं मुतणं आणि दोनदा हलवणं, याशिवाय लॉकडाऊनमध्ये दुसरं काही काम केलं का? आणि मला शिकवायला मी अभ्यास केला होता म्हणून माय घाले तुझ्या आईला.
जाऊ दे ना बाबा, आता सोड ना.